ही आपली हिरवी मिरची घालून बटाटा भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज बनवणार आहे हिरव्या मिरचीचा बटाटा. अगदी सहज आणि सोपी बनवायची आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरवी मिरची, लसणाच्या 2 पाकळ्या, कोथिंबीर आणि एक बटाटा. खूप कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होईल आपली. चला तर सगळ्यात अगोदर आपण यामध्ये मिक्सरमध्ये ही हिरवी मिरची घालायची, त्यानंतर लसूण पाकळ्या, ही कोथिंबीरी मिक्सरला काढून घ्यायची. यामध्येच 1 चमचा तीळ घालायचे. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे आपलं छान बारीक झालेलं आहे, पाहू शकता. आणि याला सुरुवातीलाच हा ग्रीन कलर येतो हिरवी मिरची आणि कोथिंबीरीमुळे. आता हा आपण पॅन ठेवलेला आहे, गॅस ऑन करूया.
आई पाणी प्यायचे.
यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. यामध्येच आपल्याला जिरं आणि मोहरी घालायची आहे. यामध्ये मिक्सरला काढून घेतलेला मसाला घालायचा आहे.
आई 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 दादा माझ्यासोबत झाडू म्हणायला.
ओ ओ
हा
बरं म्हणू दे, तू पण म्हण. यामध्येच हा ग्रीन मसाला घातलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. यामध्येच आपल्याला हे धन पावडर घालायचं आहे, 1 चमचा. हे छान मिक्स करून घ्यायचं. हा मसाला आपला छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण हा बटाटा घालायचा आहे. आता बटाटा कसा घालायचा आहे हे पहा तुम्ही. आपल्याकडं चिप्सची ही अशी खिसणी घ्यायची आणि ह्या चिप्सच्या खिसणीने हा बटाटा खिसून घ्यायचा. पूर्ण साल्ट ठेवायचं आहे जशाच तसं. बघा डायरेक्टली मी खिसत आहे. काय होईल ना, ह्या भाजीला वेळही लागणार नाही शिजण्यासाठी, फक्त यामध्ये खिसण्याची मेहनत आहे. आता ही पॅन छोटा आहे यामुळे मी डायरेक्ट खिसत आहे. तुमच्याकडे जर टाईम असेल ना तर तुम्ही प्लेटमध्ये खिसू शकता आणि नंतर यामध्ये टाकू शकता.
बटाटा आपला हा खिसून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात. पाहू शकता की असे पातळ काप झालेले आहेत, असे पातळ काप झालेले आहेत, त्यामुळे याला शिजण्यासाठी वेळ लागणार नाही. याला छान मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स होऊ द्यायचं आहे सगळीकडेच. खूप पातळ असे काप असल्यामुळे याला शिजण्यासाठी वेळ पण लागणार नाही आणि मिक्स व्हायला पण वेळ लागणार नाही. पाहू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढला होता ना, त्यामध्येच पाणी घ्यायचं आहे आणि हेच पाणी घालायचं आहे थोडंसं. 2 मिनटं झाले की यामध्ये पाणी घालूयात. आता यामध्ये पाणी घालूयात आपण. हे छान आपलं शिजलेलं आहे बटाटो, पाहू शकता. याला वेळ पण लागलेला नाही. खूप सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. बघा ना, हे बघा, टिफिनला पण मुलांच्या खूप छान भाजी आहे ही. वेळ पण लागणार नाही आणि आवडीने मुलं खातील ही भाजी. तयार झालेली आहे भाजी आपली. आता हे मी काढून घेते.
दाखव.